नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा तीन एच पीचा ecozen या कंपनीचा सोलार पंप आहे. आणि मित्रांनो, हा पंप मला सबसिडीमध्ये तेवीस हजार रुपये भरून मिळाला होता. आणि मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की हा पंप ढगाळ वातावरणामध्ये, म्हणजे जेव्हा फक्त काहीच ऊन नसतं आणि फक्त प्रकाश असतो, तेव्हा किती स्पीडने किंवा प्रेशरने पाणी फेकतो. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, खूप ढगाळ वातावरण आहे आणि ह्या व्हिडिओला इथे थोडासाही प्रकाश नाही किंवा ऊन नाही. आणि मित्रांनो, तुम्ही डिस्टन्ससुद्धा पाहू शकता, म्हणजेच अंतरसुद्धा पाहू शकता की किती दूरवरून हा पंप फक्त केवळ ढगाळ वातावरणामध्ये असा प्रेशर देत आहे.
मला पाणी आण.
पहा मित्रांनो, स्क्रीनवर सोलार पंप किती दूर आहे आणि पाईपाद्वारे मी ह्या गहू गव्हाला पाणी देत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, खूप ढगाळ वातावरण आहे, तुम्ही वरती पाहू शकता.
भरेल आहे डेरग.
पहा
काय कमी आहे रे?
शेतकरी मित्रांनो, हा पंप फक्त ढगाळ वातावरणामध्ये एवढा प्रेशर देतो आणि जर का संपूर्ण आणि कडक ऊन असेल तर याचा प्रेशर तुम्ही आपल्या आधी दिलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मी त्यावरही देखील व्हिडिओ बनवला आहे, त्याचे मी पिन कमेंट सेक्शनमध्ये देत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा ecozen solar पंपाचा प्रेशर कसा वाटला आणि तुमच्या शेतात देखील हा ecozen solar कंपनीचा पंप बसवला आहे का, किंवा तुम्ही कोणत्या कंपनीचा सोलर पंप बसवला आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला या ecozen solar पंपाची सर्व्हिस किंवा कस्टमर केअर कशी वाटली त्याविषयी देखील तुम्ही तुमचे मत मांडू शकता.
काय सांग.
आणि जर या पंपाविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा सबसिडीविषयी किती पैसे भरावे लागतात किंवा किती पैसे भरल्यानंतर आपल्याला किती महिन्यांनी पंप मिळतो ते देखील तुम्ही प्रश्न मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन शेतीउपयोगी माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.
काय गेला रे बाबा?